नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वरमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारावर जीवघेणे हल्ला, हल्लाखोरांवर कठोर कारवाई करा. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. 20 सप्टेंबर रोजी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याचे पार्श्वभूमीवर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीचे वर्तन करण्यासाठी गेलेले पत्रकारावर अचानकपणे भ्याड हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने हे इलेक्ट्रॉनिक माध्यमाचे पत्रकार गंभीर जखमी झाले. सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची घटना अतिशय निंदनीय आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील व्हॉइस ऑफ मीडिया या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत आहे. तसेच पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यावर पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत कठोर कारवाई करावी, जेणेकरून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांवर पद्धतीने हल्ला होणार नाही. या प्रकरणातील आरोपीच्या विरोधात विशेष सरकारी वकील यांच्या माध्यमातून खटला चालवावा आणि आरोपींना कठोर शासन करावे, अशी मागणी करण्यात आली आहे. तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांना निवेदन देताना व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष अर्जुन कुमार आंधळे यांच्यासह पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर येथे संतांच्या कार्यक्रमाचं कव्हरेज करण्यासाठी जात असलेल्या आमचे नाशिक येथील पत्रकार मित्र किरण ताजने, अविनाश सोनवणे आणि योगेश खरे हे त्यांच्या चारचाकी गाडीमधून कार्यक्रम स्थळाकडे जात असताना मध्ये त्र्यंबकेश्वरमधील काही गावगुंडांनी त्यांच्या गाडीवरती हल्ला केला. त्यांनी सांगितलं, आम्ही पत्रकार आहोत, आम्ही कार्यक्रमाच्या संकलनासाठी जात आहोत. तरी पण त्यांचं न ऐकता त्यांना गंभीर स्वरूपाची मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केले. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज व्हॉइस ऑफ मीडिया तालुका देऊळगाव वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आमच्या तालुक्याच्या तहसीलदार सन्माननीय वैशालीताई डोंगरजाळ यांच्यामार्फत आम्ही सर्वांनी मिळून निवेदन दिलेलं आहे. नाशिक येथे झालेल्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि संबंधित जे आरोपी आहेत या घटनेमध्ये, त्या आरोपींना पत्रकार संरक्षण कायद्याच्या नुसार कठोरात कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी आम्ही देऊळगाव तालुका व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं सरकारला करत आहे.